मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, ज्या औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना अमानुष छळ करून ठार मारलं त्याची कबर महाराष्ट्रात आहे. पण हा निर्णय का घेतला गेला? त्याच्या मृत्यूपत्रात काय लिहिलं होतं आणि इतिहासातील हा मोठा विरोधाभास नेमका काय आहे? चला, हा गूढ इतिहास उलगडूया. 3 मार्च 1707 रोजी औरंगजेबाचा मृत्यू अहमदनगरजवळ भिंगार येथे झाला. हा तोच Aurangzeb ज्याने 50 वर्ष हिंदुस्थानावर राज्य केलं, पण शेवटच्या दिवसात त्याने आपल्या पराभवाची कबुली दिली. माझं आयुष्य अपयशी ठरलं. मी काहीही घेऊन आलो नव्हतो आणि काहीही घेऊन जाणार नाही. औरंगजेबाने मृत्यूपत्रात लिहिलं होतं की माझ्या कबरीसाठी मोठा खर्च करू नका. माझं थडगं माझ्या स्वतःच्या श्रमाने मिळवलेल्या पैशातून बनवा. या इच्छेनुसार त्याच्या कबरीवर कोणताही भव्य स्मारक नाही, केवळ साधी मातीची समाधी आहे. पण प्रश्न असा आहे, औरंगजेबाची कबर महाराष्ट्रातच का ठेवली गेली? त्याचा मोठा संबंध आहे खुलताबाद या ठिकाणाशी, जे पूर्वी रोशनगाव म्हणून ओळखलं जायचं. हे ठिकाण अनेक सुफी संतांच्या समाधीसाठी प्रसिद्ध आहे. Aurangzeb स्वतः सुफी संतांचा अनुयायी होता, त्यामुळे त्याला इथेच दफन करण्यात आलं. त्यामुळेच औरंगजेबाचा मृत्यू झाल्यावर त्याला दिल्लीत किंवा आग्र्यामध्ये न नेता खुलताबाद या ठिकाणी त्याची समाधी बांधण्यात आली. 1689 साली औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना कैद केलं. त्यांना इस्लाम स्वीकारण्याचा आदेश दिला गेला, पण त्यांनी साफ नकार दिला. आणि मग संभाजी महाराजांच्या डोळ्यात गरम सळई फिरवण्यात आली, त्यांची जीभ छाटण्यात आली, त्यांच्या अंगावर क्रूर चिरफाड करण्यात आली. अखेर 11 मार्च 1689 रोजी छत्रपती संभाजी महाराजांना अमानुष छळ करून ठार मारण्यात आलं. पण इतिहासाचा मोठा विरोधाभास पहा, ज्याने महाराष्ट्राच्या शूर मराठा राजाला ठार केलं त्याच औरंगजेबाची समाधी महाराष्ट्रात आहे. महाराष्ट्राच्या मातीतील वीरांचा इतिहास पाहिला तर औरंगजेबासारख्या क्रूर कर्म्याची समाधी इथे असणं हा महाराष्ट्राच्या अस्मितेवरील एक मोठा डाग आहे का? तुम्हाला काय वाटतं?
मित्रांनो, हा इतिहास जाणून तुम्हाला काय वाटतं? तुमचं याबद्दल मत काय आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच ऐतिहासिक सत्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.